काय रे, नेकलेस घेतलंस का?
काय रे?
मग मी बी वजनात बोललो, येस येस. मग ते म्हणला देऊन टाक. मी म्हणलो नो. तिने काना मागं ठेवली, म्हणलो thank you. ए अरे, मी तुमची टिंगल केली कशाला? कुठे हिंडतोय? गावातच आहे. आपल्या गावची आली यात्रा.
यात्रा.
त्या टवळ्याला आवाज येतो. ओ मारुती टवळे, अरे काय करावं या टवळ्याला? आलाय का? राम राम. कस काय?
अरे एवढ्या गडबडीत मला बोलवलं कशाला? माझ्या मागे लय काम असते.
नाही, बघत होतो ना, काम चालू होतं. ए, आपल्या गावची आली यात्रा.
यात्रा.
यात्रा म्हणजे म्हणलं आपल्या पाचानं काम नाही.
अरे यात्रा म्हटलं चौकाचं काम आहे का?
काय काय असं?
त्यात मुरबी जाणकार चांगला माणूस.
कोण रे?
आपला किरण बडे.
आवाज येऊन बोलून घे.
लगेच. अहो किरण बडे नगरकर.
अहो काय चाललंय भरत? काय चाललंय कैलासवासी टवळे?
एक एक नंबर.
आहे का नाही? काय चाललंय दाजी? काय चाललंय सरपंच, मॅनेजर, काय चाललंय? तुमच्या 5 जणांच्या आशीर्वाद बरं चाललंय. या नालायकाला कोणी बोलिला आहे? अरे यांनी माझे लय मोठे नुकसान केले बावट नालायकानं. याला हाकल इथून. याला
ए थांब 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 थांब. तुझं असं काय नुकसान केलं मला खरं सांग.
लय मोठी नुकसान केली.
काय केलं रे?
तुम्हाला सगळ्यांना माहितीये, माझा बाप मिलिटरीत भरती होता.
हा. ए बघा रे नालायका हो, अरे त्याचा पहिला बाप मिलिटरीत होता.
पहिला बाप मी काय 12 बापाचा आहे होय?
अरे पहिल्यापासून नव्हता होय मिलिटरीत?
पहिल्यापासून माझा बाप मिलिटरीत भरती होता.
होता, होता.
बांगलादेशाच्या लढाईत माझा बाप मेला.
मेला.
त्याचे मला 5 लाख रुपये भेटले.
भेटले होते.
त्याच्या मला जमीन घ्यावा, ऊस लावा, बागायदार, मोटरसायकल टुर.
पब्लिक आहे पुढं.
ह्यो नालायक काय म्हणला?
काय रे?
तसलं काय करू नको म्हणला. गावात कपड्यात दुकान आहे, कपड्यात दुकान टाक.
ए ए गाडी, मी वाईट सांगितलं का? वाईट सांगितलं का?
चांगलं सांगितलं.
काय असं?
काय चांगलं सांगितलंय?
काय रे?
अरे कपड्यात दुकान टाकलं, टाकलं जरा टाकलं, ते सगळं उधारीत गेलं, उधारीत नफा नाही पण सगळं तोट्यात यायच्या.
हा. हा. ए, ए, ए बावलाटा, तुला मी उधार द्यायला सांगितलं होतं रे.
उधारी शिवाय धंदा आहे का?
ते बी खरं.
आहे का?
खरं खरं.
उधार नेणार कोण?
कोण रे?
आपलेच माणसं.
कोण रे?
सगळे आपलेच आहे.
होय.
नाही तर काय?
ये.
वय कागद पेन आहे का?
अरे वय कागद नाही ना.
आपल्याला 5 लाखाचा हिशोब लावायचा.
5 लाखाचा हिशेब.
तुम्ही शिकले शकलेले.
शिकलेले का पार होरपळलेलोय.
अरे शिकलेले.
हा शिकलेले.
5 लाखाचा हिशोब लावायचा.
बघ, तुझे 5 नाही 10 लाखाचा हिशोब करणार.
काय सांगतो?
तो पंक्या आहे का?
हा.
हागायला बसल्या बसल्या 10 लाखाचा हिशोब तोंडी करतो, तोंडी.
10 लाखाचा हिशोब हागायला बसल्या बसल्या?
10 लाखाचा बसल्या बसल्या तोंडी.
त्याला कारण काय रे?
त्याच्या आईनं मास्तर ठुला होता.
अरे शिकवायला.
शिकवायला तुला होता.
5 लाखाचा हिशोब करायचा.
हा, तुला काय?
आता पहिला कोण?
पहिला कोण रे?
मारत्या.
या.
त्याचा बाप माझ्याकडे आला.
झालं.
मला किरण बाळ, माझं पोर जातंय बाहेर.
हा. हा,
10 2 2 4 4 6 6 वर्ष, 5 6 10 हजार वर्ष येत नाही.
50 वर्ष येत नाही.
मला एक धोत्राचं पान दे. मग काय तर.
धोत्राचं पान नेलं. दिला का तुला?
दिलं.
केवढ्याला रे?
50 रुपयाला धोत्राचं पान दिलं.
वा वा, म्हणजे भारीतल्या धोत्राचं पान दिलं.
दिले ना.
ए, पैसे दिले असते ना?
पैसे दिले ना.
किती रे?
सगळे नाही दिले.
मग?
तुला माहिती मी अडाणी माणूस आहे.
हाय हाय.
मला त्याने दिले 40 आणि 7 रुपये दिले.
म्हणजे 47 रुपये दिले बा.
याच्या बापाच्या धोत्रात 50ला किती कमी पडले?
3. आहा.
आपल्याकडे वहीन कागद पेन आहे का?
नाही ना रे.
भारत्या, याच्या बापाच्या धोत्रात जे 3 आहेत ना, ते तू धर.
हा. ए धर रे, ए धर, ए धर.
काय धर?
अरे बावळाटा, रुपये ध्यानात धर.
असं म्हणलं रुपये ध्यानात का? त्याच्या बापाच्या धोत्रातला धरायला लावतो.
अरे ते धरायला तू काय येणार आहे का?
पेन कागद नाही रे बावळाटा.
पेन कागद तोंड हिशोब चाललाय.
म्हणजे रुपये ध्यानात धरायचे.
हा, रुपये द्यायला धर.
3 मी धरू.
आता कोणाला दगड्या?
आता कोण रे?
आता पंख्याची आहे.
जायला इकडे इकडे त्याच्या आयला लय वाजता इकडे.
त्याच्या आई आली आणि मला म्हणले, किरण बाळ, सण आलाय आणि मला एक लुगडं दे.
हा. हा. लुगडं?
हा.
लुगडं नेलं का?
नेलं.
केवढ्याला रे?
त्यांनी नेलं बघ 30 आणि 7 रुपयाला.
म्हणजे 37 रुपयाला.
हा.
हा.
पैसे दिले ना?
दिले का?
सगळे नाही दिले.
सगळे नाही?
तीन, हा, नाही नाही.
मग किती दिले रे?
तिने दिले 30 आणि 4 रुपये दिले.
म्हणजे 34 रुपये दिले बा.
मग 37ला याच्या आईच्या लुगड्यात किती कमी पडले?
3. हा, 3च कमी पडले.
3 कमी पडले ना?
3 कमी पडले.
मग भारत्या, याच्या बापाच्या धोत्रात ते तुझ्याकडे आहेत ना, ते त्याच्या आईच्या लुगड्यात घाल.
ए घालू दे. तुझ्या आईचा नालायक मारला तुझ्या. अरे बावलाटा, याच्या बापाच्या धोत्राचे 3 तुझ्या आईच्या लुगड्यात गेले.
गेले.
ते आकडा असा फुगवतो.
अरे ठोक आकडा झाला ना.
ठोक आकडा होतो ना, ठोक आकडा बावलाटा.
आता कोण राहिलं?
ए आता कोण राहिले त्याच्या बायला त्याच्या हराम
आता त्याला धरा रे आता नालायकाला कोण आहे त्याच्या?
कोण राहिले तो त्याच्या बायला?
तुझी बायको आलती ना?
आले असणार, आले असणार.
इकडे माझी बायको अरे अरे तिला लय मारली मी, 2-4 दिवस झाले मारे गेली तिला का.
आली होती, तिला फिरायचं नाही ना आधी. ती तुझ्या मुंडक्यावर बसून खाईल.
माझी बायको आली आणि काय नेलं रे?
आली होती. जंपाराचा पीस.
जंपराचा पीस केवढ्याला रे?
हा नेलता. तिने नेला बघ 15 रुपयाला.
तू थांब, तू बोलू नको, पैसे धर. तू पैसे धर, उगा कसं आहे, 4 मासात माझा अपमान कसे धर.
अरे पैसे दिले बाबा.
धर.
ए, अरे पैसे दिले.
बघा हे नालायकानो, तुमच्यासारखा उधार नाही नेत माझी बायको. पैसे दिलेत माझ्या बायकोनं.
सगळे नाही दिले.
सगळं नाही दिले, मग किती दिले रे?
10 3 रुपयेच दिले.
म्हणजे 13 रुपये दिले ना.
आणि मग काय तर मग तुझ्या बायकोच्या जंपरात 15ला किती कमी पडले?
भरपूर दिले ना मग. हिशोब रिपीट हिशोब रिपीट. हा लय दांडगं घोळवायला काय?
कस काय?
लय दांडगं घोळवलं.
मी दात पाडीन.
कसं काय?
नाही तर मग 5 लाख मी गाव सोडून जातो.
एक बाय.
ते जायला मला एक सांग.
हा.
तुझी बायको माझ्याकडे आली.
आली.
मला म्हणली, भाऊजी, मला एक झंपराचा पीस द्या.
हा.
तुझ्या बायकोला मी 15 रुपयाचा झंपराचा पीस दिला.
दिला.
तुझ्या बायकोने मला 10 3 रुपये दिले.
जास्त कमी दिले असते आणि तुझ्या ध्यानात राहत नाही बरं का. जास्त कमी असते तुझ्या ध्यानात.
नाही, चांगल्या गोष्टी माझ्या चांगल्या ध्यानात राहत्यात.
म्हणजे 13 रुपये दिले.
ते मी 13 रुपये दिले.
हा.
आपल्याकडे वहीन कागद पेन आहे का?
नाही ना रे.
मग याच्या बायकोचे 15ला झंपरात किती कमी पडले?
दोन, दोन, दोन. हा म्हण.
हा.
हा म्हण.
हा.
हा म्हण.
हा.
हा म्हण.
हा. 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 हा.
बरोबर ना? मग टवळ्याच्या बापाच्या धोतरला ते तीन, त्या पंख्याच्या आईच्या लुगड्यात घालतो.
हा. गेले.
तुझ्या बायकोच्या झंपरातले दोन आहेत ना?
दोन.
मी धरतो.
मी धरतो. तुझ्या आईचा नालायक मारला तुझ्या. याच्या बापाच्या धोतर देते त्याच्या आईच्या लुगड्यात घालतो आणि माझ्या बायकोच्या झंपरचे दोन तू धरतो, शालका माल बारा धरतो.
हा म्हण, हा म्हण.
अरे काय हा म्हण? हो तिकडे. हट, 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 हट. त्या पेट्रोल आणि 10 लिटर आणि याच्या दुकानात का टाकन द्या बरं काडी लावून. तुझ्या दुकानात
आईला काय फुकटचं खातर, तुम्हाला लाज बीज आहे का नाही काही?
दुकानात पेटवणार मी.
ए, मला कशासाठी बोलवलंय?
अरे, गावची आली यात्रा.
गावची यात्रा भरायची.
होय.
यात्रा भरायची 5-6 जणांचं काम नाही.
नाही, नाही.
सातवा मित्र.
कोण रे?
मास्टर नितीन कुमार.
वा, वा.
तुम्हाला माहितीये का?
काय रे?
आतापर्यंत त्यांनी दोन चित्रपटामध्ये काम केले.
कोणते रे?
बापेवर वाटेगावकर.
वा, वा.
आता लागला चला. गेल्या 2-4 वर्षापूर्वी त्यांची अल्बम कॅसेट येऊन गेली.
कोणते रे?
नारगोमटी. त्याच्यातलं गाणं ते गाजलंय.
कोणते?
तुझा जागा काय जागा.
वा, वा, वा.
एवढंच नाही, चालू वर्षी त्यांचा नवीन पिक्चर येणार आहे.
हा.
कोणता रे?
चाकोरी.
अरे मग उशीर कशाला, आवाज देऊन बोलून घे.
अहो मास्टर नितीन कुमार बनसोडे करवडीकर.
तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलं ग मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलं ग मला भिजू द्या. पुढे माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
गान वाजू द्या, गान वाजू द्या, गान वाजू द्या.
हळदीन माकडी चोरी नाही, घोड्यावरती चढलो हो.
चढलो मी, चढलो मी.
हळदीन माकडी चोरी नाही, घोड्यावरती चढलो हो मी. हातात चांद्यार बाशिंग बांधून माझ्या प्रेमात पडलो. माझ्या मनाच्या, माझ्या मनाच्या, माझ्या मनाच्या मातीत तिच्याच बिया रुजू द्या. माझं काळीज लागले नाचून वाजू द्या. माझं काळीज लागले नाचून वाजू द्या.
वाजो जगाने, वाजो जगाने, वाजो द्या. गाणे वाजो जगाने, वाजो जगाने, वाजो द्या.
तिला पाहता धावू लागला, नाचू लागला वारा. तिला पाहता धावू लागला, नाचू लागला वारा. तिचा सरकता पदर सूर्याचा चढू लागला पारा. आता हे बघच, आता हे बघच, आता हे बघच मातीत तिथंच बियाणं रुजू द्या. पेलं का अमृत पेलं? असू दे, तू पवित्र झालास, कारण तुला बुस्टर डोस मिळाला. आता तुला कोरोना होणार नाही. माझं काळीज लागले नाचून वाजू द्या. माझं काळीज लागले नाचून वाजू द्या. तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडेल मला भिजू द्या. माझं काळीज लागले नाचून वाजू द्या. माझं काळीज लागले नाचून वाजू द्या.
वा वा वा.
कस का आपला आवाज?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
ए, कसं काय संजू?
मजेत, आनंदात, खुशाल, व्यवस्थित.
कसं काय चाललंय तुमचं, तुमच्या घरातलं? हो, तुझ्या आई कुणाकडे? हो, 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 हो.
ऐकू नका.
आलं आलं, देवीच्या दारासमोर काहीतरी मनामध्ये पाप आलंच.
कस काय?
अरे बाबा, तुझी आई कुणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडण नाही का झाली?
होय. होय होय होय, झाले झाले झाले.
घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली का नाही?
घेतली घेतली.
आहे का नाही? म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी आहे असं म्हणतोय मी. <laughs>
असं बाई. अरे मग गेल्या वर्षी धाकट्याकडे होती, चालू वर्षी माझ्याकडेच आहे.
असं म्हणजे तुझी आई तूच ठेवली
ठेवली.
काय सांगतो,
जेवायला? जेवाय म्हणतोय मी.
असं म्हण की
एवढं काही टेन्शन घेतो राव हो. राम राम.
राम राम.
कसं काय टवळे?
एक नंबर.
तुझी बहीण कुणाकडे?
ग्रामपंचायतच्या वाट्यावर आहे.
आईला त्याच्या किती पापी वासनेचा आहे हरामखोर.
मीच का
अरे बहीण कुणाकडे म्हणजे सणासुदीला माहेरी आणली होती का नाही?
आणली होती.
आहे का नाही? म्हणून म्हणलं माहेरी आहे का सासरी आहे?
अरे बाबा, 4 दिवस माहेरी होती, परवा सासरी गेली.
आणि तुला काय वाटलं?
मला नाही काय.
<laughs> राम राम.
राम राम.
कसं काय भरत?
मजेत.
कसं काय पंकज? कसं काय दत्तू?
मस्त.
तुझ्या आईने ह्या दोघाचा बाप कसं आहे?
दोघांचे.
अरे तुझ्या आईने ह्या दोघाचा बाप म्हणजे ह्या दोघाच्या बापाने तुझ्या आईला नाही का गुरु बहीण मानली?
हा गुरुबाई.
आणि तुम्हाला काय वाटलं?
काहीच नाही बाबा.
<laughs> राम राम.
माझा अख्खं खानदान करोनामध्ये मेलं. तू मला काहीच विचारू नको. तू काय लायकीचा आहे ना ते चांगलं मला माहितीये. तू माझ्या घराकडे वळूच नको.
आईला हरामखोर, मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय.
नाही तर काय ठेवलं का?
अहो पण मी काही बोललोय का राव? बरं मला कशा करता बोलवलंय?
तुला यायला उशीर का झाला?
आता यायला बरं झालं आठवण काढून दिली.
हा का रे?
मला यायला उशीर का झाला?
का का
अरे मी तुमच्या सगळ्यांना काही उडण टप्पू माणूस राहिलो नाही.
मग
मुंबईला कामाला लागलो, मुंबईला. अरे तुम्हाला मुंबई कळते काय? तुला कळते काय? तुझ्या आईच्या वाळक्या हाणला तुझ्या. मुंबई कळत नाही राव.
बोलाला कस काय मम्मी कळत नाही?
या पंक्या
सकाळी नाही का आपण संडासला गेलो एकमेकाची बघत होतो.
बाई, ती वय मुंबई ना आलाय का? अरे महाराष्ट्राचा नाक आहे मुंबई. मुंबई तिथे मी 2 महिने कामाला लागलो.
ती मुंबई हा
त्यानंतर माझ्या आई वडिलाचं मला पत्र आलं.
घरावर निवडून आलं पत्र.
अरे पोस्ट कार्ड, पोस्ट कार्ड येड्या.
टपाल म्हण टपाल.
च्या आईला खेड्याची इडी माणसं तुम्ही बसून हागणारी नाही, सगळीच माणसं बसून हागतात नाही का?
वय दादा. बस. नाही, तूच तेवढा पळत पळत हाकतो.
हा?
अरे नाही मग.
मग त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं, नितीन ताबडतोब तो घरी निघून ये, आम्ही तुझं लग्न ठरवलंय.
काय रे? हा. वा, चला.
अरे वा वा म्हणलं, माझ्या आई वडिलाला माझ्या लग्नाची आठवण तर आली.
तर तर ए कुमार, तुमच्यात लग्न करतात?
हाय? हो. नाही, मला देवाला सोडला या. अरे काय ढाकळांग टाकळांग, तुझं काही लग्न नाही काय?
नाही ना.
कसं याचं लग्न होणार?
का रे का?
ह्याचा हातावर चालू आहे हो.
वय रे.
जेवण खाणं जेवण खाणं म्हणतोय बाबा.
हा सामान ना.
मग असं केलं का आणि कसं केलं का एकच होत या. मग ते पत्र वाचलं वाचलं, मला आनंद वाटला.
वाटणार.
पहिल्या गाडीने एसटीला बसलो, घरी निघून आलो.
बसला. वा वा.
बायकोने मला पसंत केली, मी माझ्या बायकोला पसंत केली.
आ हा हा. ए हे, हे.
साखरपुडा वगैरे झाला.
शाबास.
अहो लगेच 2 दिवसाला लग्न बी झालं.
अरे वा.
आता वेळ कुठली आली?
कोणची रे?
सुहाग रातीची. आग बाबू,
हे काय होतंय?
हे तापमान वाढल्यामुळे असं व्हायला लागलंय.
तापमान इकडे काय कर.
असू दे गप, तुला बी सवयची गप.
ए कुमार आहे, ये सुहागरात म्हणजे काय रे?
हो. छायला लई दांडत असल्या करतोय का?
म्हणजे तुला सुहागरात माहित नाही, कधी साजरी करते हे बी माहित नाही.
हे? हे?
अरे सुहागरात कधी साजरी करते?
कधी?
नारळी पौर्णिमेच्या दिवशी. हा.
खायला कोण तुम्हाला स्वागत माहित नाही?
नाही.
ए भारत्या, तुला स्वागत माहित नाही?
नाही.
अरे त्या दिवशी नाही का मी तुला उसामध्ये हो हो केलं, त्याला म्हणत्या स्वागरात.
कुमार आहे, लय बोलून सांगू नको.
हो. का?
पहिला नंबर या फाकड्याचा होता.
फाकडं तुझ्या आईला म्हणजे काय माझ्या सुरुवात करायला थांबला होता होय.
नालायक नाही तर.
मग बायको माझी खाटावर वाट बघत होते.
हा.
मी माझ्या बायकोपाशी गेलो, बायकोला म्हणलं, मनीषा, ए मनीषा, ए
गेला. काय? कुमार ए दादा ए धर ना, धर. इथं काय माझा खेकडा चावतोय का तुला? धर.
पाहुण्याच्या आरी गेलो.
अरे इकडे कुठ?
म्हणलं, म्हणू तू माझ्यापासून अशी लांब का?
हा. नाही.
माझ्या जवळ ये, आपण दोघाचा प्रेम करायचं.
हा.
आणि माझी बायको मला कशी म्हणते?
काय रे?
प्रेम म्हणले, प्रेम कशा बरोबर खात्यात?
आ का?
हा त्याच्या आईला म्हणलं, हिला प्रेमातलं बी माहित नाही वाटत. हा त्याच्या आईला.
तिला तरी काय म्हणायचंय? तिचं बी पहिलंच लग्न असन.
पहिलं?
नाही नाही, सर्व्हिस कोणाकडनं मिळाली?
सर्व्हिस कुठून आली माझ्याकडे रिटायर व्हायला?
सांग ना मग.
पहिलंच लग्न होतं ना बाबा.
काय सांगतो?
म्हणलं, म्हणे तुला प्रेमातलं माहित नाही, मी तुला सांगतो प्रेम कशाला म्हणतात.
हा. हा. कशाला?
शाबास रे
लाईट वगैरे घालवली.
घालवली.
मी लागलो माझ्या उद्योगाला. सकाळ उजाडलं, आंघोळ वगैरे केली.
उजाडलं. केली.
मी माझ्या बायकोपाशी गेलो.
गेला.
बायकोला म्हणलं, मनीषा, हे मनीषा, कसं काय वाटलं तुला रात्रीचं प्रेम?
मनीषा. प्रेम.
आणि माझी बायको मला कशी म्हणते?
कशी रे?
आता ग बया, याला म्हणायचं बाई प्रेम.
बाया. प्रेम.
अहो, असलं प्रेम तर मी गुरुमाग पिंट्या बरोबर रोज करत होते. ओ. ह्याच्या आईला मला
करे नालायका, एवढ्या माणसात त्याच्या अंगावर हात टाकतो का तू? हा.
मला मारलं भरत, इथं मारलं.
इकडं मारलं.
यानं.
मी इकडून आणतो.
का रे?
अख्ख्या घराच्या आणि गावाची इज्जत घालवली.
का?
कुमार.
हा?
मनीषा, ती बुलढाण्याची मनीषा ती तर नाही?
बुलढाण्याची मनीषा, बुलढाण्याची मनीषा, आईला भरत्या तीच ना.
गुरामागच्या पिंट्या मीच ना.
तुझ्या आईला. ह्याच्या आईला. काय?
कमान.
खमान. ह्याच्या आईला मार खाऊच्या खाऊन खमान म्हणतोय. तरी म्हणलं ही वाळक मागा धरणं गप का उभा राहिले? माझं लग्न नाही झालं.
मग रे?
हे सगळं सपनात घडलं होतं.
काय त्याच्या
अरे मित्राला मित्र भेटला, थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही.
बरोबर.
मला कशा करता बोलवलं?
गावची यात्रा.
आपल्या गावसाठी कार्यक्रम आणला पाहिजे.
होय.
आणि आपल्या सगळ्यांचा भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. संजू टवाळे, भरत, दत्ता, पंकज, अरे नारायणगाव यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय.
कुणाचा?
सर्वात मोठा तमाशा.
कुणाचा?
महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा. अहो, एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा.
कुणाचा?
मंगला बनसोडे करवडीकर. माय ध्यानामध्ये आहे. चला माझ्या भागात चला.